अंबाजोगाई शहरात तसेच शहराबाहेर जाणाऱ्या मुख्य रस्त्याच्या कडेला भरपूर वेगवेगळ्या कंपनीचे पेट्रोल पंप झाले आहेत. स्पर्धेच्या युगात ग्राहकांना आकर्षित करण्यासाठी विविध सोयी सुविधा कंपनीच्या वतीने पंपचालकांना देणे बंधनकारक असते. या सुविधा दिल्या जातात की नाही ही तपासण्याची जबाबदारी ज्यांची आहे ते या पंपचालकांना जाब विचारू शकत नाहीत. त्याचे एकमेव कारण म्हणजे सदरील पेट्रोल पंप हे राजकीय पक्षांच्या नेत्याच्या नातेवाईक किंवा इतर कोणाच्या तरी नावे असतात. त्यामुळे कंपनीसुद्धा या पंपचालकांना जाब विचारू शकत नसल्याचे समजते. उपजीविकेचे कोणतेही त्यांच्याकडे साधन नसल्याने हा व्यवसाय करत असावेत. विशेष म्हणजे असलेले पंप एकतर राजकीय नेत्याचे नाहीतर प्रशासकीय सेवेतून निवृत्त झालेल्या अधिकाऱ्यांचे आहेत. अंबेजोगाई शहरातील संत भगवान बाबा चौकात असलेल्या पंपावर सी एन जीचाही पंप सुरू करण्यात आला. सी एन जीवर चालणारे वाहने भरपूर आहेत. सी एन जी भरण्यासाठी या पंपावर चारचाकी वाहनाच्या एवढ्या लांबच्या लांब रांगा आहेत लागत आहेत की पंपापासून एस आर टी महाविद्यालयापर्यंत रस्त्याच्या कडेने रांगा चारचाकी वाहनाच्या लागल्या आहेत. दुकानदारांना तसेच रस्त्याने ये जा करणाऱ्या वाहनांना नाहक याचा त्रास सहन करावा लागत असल्याचे समजते. संत भगवान बाबा चौकातील पेट्रोल पंप एका सेवानिवृत्त अधिकाऱ्याच्या मालकीचा पंप असला तरी अनेक गैरसोयी असूनही एकाच जागेत दोन पंप सुरू केल्याने नागरिकांना तसेच रस्त्याने चालणाऱ्या पादचाऱ्यांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. अनेक नागरिकांचे म्हणणे आहे, एक नाही चार पंप चालवा, मात्र शहराबाहेर. तुम्ही कमाई करणार, आम्ही कशामुळे त्रास सहन करायचा, असाही सवाल जनतेतून केला जात आहे. बहुतांशी पेट्रोल पंपावर अवजड वाहने आडवी लावली जातात, त्यांच्या आडून आलेली वाहने दिसत नाहीत. त्यामुळे अनेक पंपासमोर अपघात होऊनही पंपासमोर उभे राहणारे ट्रक हटवले जात नाहीत, अशीही तक्रार जनतेतून करण्यात येत आहे.